सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
नमस्कार, सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये आपले स्वागत आहे. हिवरे सासवड रोडवरील अपघातात स्कॉर्पिओ पलटी, चार जणांना वेळेत बाहेर गाडीच्या बाहेर काढत दवाखान्यात भरती. हिवरे सासवड रोडवरील शारदा लॉन्ससमोर आज सकाळी एक गंभीर अपघात घडला. रोडच्या कडेला असलेल्या शेंदूर लावलेल्या दगडाला MH 12 HZ 3335 या क्रमांकाच्या स्कॉर्पिओ गाडीची जोरदार धडक बसली. धडकेनंतर गाडीचा डाव्या बाजूचा पुढील टायर फुटला व नियंत्रण सुटल्याने स्कॉर्पिओ पलटी झाली. वरील शेंदूर लावलेला दगड हा अपघाती दगड कित्येक दिवसापासून रस्त्याच्या कडेला असून याच्यामुळे अनेक छोटे मोठे वाहनांचे अपघात झाले असून सार्वजनिक बांधकाम खाते तसेच सरकार याकडे गांभीर्याने बघत नाही. हा संपूर्ण प्रकार सासवड पोलीस स्टेशनचे होमगार्ड चक्रधर अश्रुबा गोपाळघरे यांच्यासमोर घडला. त्यांनी कोणतीही वेळ न दवडता 112 वर कॉल करून पोलिसांची मदत मागवली. स्थानिक नागरिकांच्या मदतीने गोपाळघरे यांनी तात्काळ गाडीत अडकलेल्या चारही जणांना सुरक्षित बाहेर काढले व पलटी झालेली गाडी लोकांच्या मदतीने उभी केली. अपघातातील चारपैकी दोन व्यक्ती किरकोळ जखमी झाल्या असून त्यांच्यावर चिंतामणी हॉस्पिटल सासवड येथे उपचार सुरू आहेत. पोलीस पुढील तपास करत आहेत. धन्यवाद.